अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 26 सप्टेंबर गुरुवार. खरं तर उद्या असणारा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. अगदी मगाच्याच एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की उद्या गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आलेलं आहे. ज्याही गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं किंवा ज्याही पुष्य नक्षत्रावरती गुरुवार असतो तर त्या योगाला आपण गुरुपुष्यामृत योग असं म्हणतो. हा जो दिवस आहे हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, नवीन कामांचा शुभारंभ करण्यासाठी, एखादी सुंदर किंवा एखादी महत्त्वाची गोष्ट आपल्या घरी आणण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला आंब्याच्या पानांचा हा एक साधा सोपा उपाय करायचा आहे, मात्र हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. बघा, आंब्याची पानं जी प्रत्येक शुभ कार्यामध्ये वापरली जातात, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आंब्याच्या झाडाला किंवा आंब्याच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं. कुठलंही शुभ कार्य असेल तर त्या प्रत्येक कार्यामध्ये आवर्जून आंब्याचं पान हे वापरलंच जातं. बघा, अगदी माता लक्ष्मीची पूजा असेल, गणपती बाप्पांची पूजा असेल किंवा कुठलीही पूजा असेल, त्या पूजेमध्ये आपण जेव्हा कळसाची स्थापना करतो तेव्हा त्या कळसामध्ये आपण आंब्याची डहाळी घालतो आणि त्याच्यावरती नारळ ठेवतो. शुभ कार्य असेल, कुठला तेराव्याचा कार्यक्रम असेल, वर्षश्राद्ध असेल, कुठलाही असा विधी असेल, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आवर्जून आंब्याचं पान हे वापरलं जातं. उद्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर याच आंब्याच्या पानांचा तुम्ही हा एक उपाय केला तर तुमच्या घरामध्ये अखंड रूपाने माता लक्ष्मी वास करेल. माता लक्ष्मी नेहमी तुमच्या घराकडे आकर्षित राहील. माता लक्ष्मी नेहमी तुमच्या घरामध्ये प्रसन्न राहील. तुमच्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती, अवलक्ष्मी, बाधा, इडापिडा सगळं काही जे वाईट आहे ते घराच्या बाहेर जाईल. घरामध्ये सकारात्मकता येईल, पॉझिटिव्हिटी येईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. बघा, हा उपाय आपल्याला फक्त गुरुपुष्यामृत योगाच्याच दिवशी करता येतो. खरं तर हा गुरुपुष्यामृत योग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा पितृपक्षामध्ये आलेला गुरुपुष्यामृत योग आहे. आता आपल्याला या उपायासाठी आंब्याची 11 पानं घ्यायची आहेत. 11 किंवा तुम्ही अगदी 21 पानं घेतली तरीही चालतील. एकाच आकारात असणारी स्वच्छ पाने, कुठेही किडलेली तुटलेली पानं नको, तर व्यवस्थित असणारी पानं तुम्हाला घ्यायची आहेत. ही सगळी पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. थोडंसं गंगाजल घाला किंवा आपल्या घरामध्ये जे शुद्ध पाणी असेल ते घातलं तरीही चालेल. त्या पाण्याने तुम्हाला ही जी पानं आहेत ती स्वच्छ धुवायची आहेत.
त्याच्यानंतर तुम्हाला या प्रत्येक पानाला पुसून घ्यायचं आहे. एक कपडा घ्या, त्या कपड्याने प्रत्येक पान व्यवस्थित पुसा, थोडं सुकवा. यानंतर आपल्याला देवघराच्या समोर बसायचं आहे. देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा एक दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे, घरातील पूर्ण वातावरण सकारात्मक करायचं आहे. लक्षात ठेवा, हा जो उपाय आहे हा उद्या आपल्याला सकाळी एक 9च्या आतमध्ये, सकाळी 9च्या आतमध्येच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता जी आपण पानं घेतलेली आहेत त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हे आंब्याचं पान आहे समजा असं, तर त्या प्रत्येक पानावरती हळद थोडी मिक्स करायची, थोडं पाणी घालायचं आणि पाण्यामध्ये मिक्स करून एक मोरपंखाची किंवा आंब्याचीच एक काडी घ्यायची, आंब्याच्याच पानाचा देठ घेतला तरीही चालेल, आणि त्याने त्याच पानावरती छान स्वस्तिक काढायचं. 4 टिंब आणि 2 रेषा सुद्धा आवर्जून द्यायच्या. दुसरं पान घ्यायचं, पुन्हा स्वस्तिक काढायचं, 2 बाजूला रेषा, 4 त्याच्यामध्ये टिंब, असे पूर्ण 11 किंवा 21 घेतलेल्या पानांवरती तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे. धागा घेत असताना काळा धागा सोडून तुम्ही कुठल्याही रंगाचा घेतला तरीही चालेल. जो धागा घेतलेला आहे त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही 11च्या 11ही पानं गुंफायची आहेत. देवघराच्या समोर बसून 11ही पानं त्या धाग्यामध्ये तुम्ही गुंफली, त्याची एक माळ तयार करायची आहे. त्याच्यानंतर ही तयार झालेली जी माळ आहे ही देवघरामध्ये एका प्लेटमध्ये ठेवून द्यायची. ठीक आहे. आता या माळेवरती थोडंसं हळद, थोडंसं कुंकू अर्पण करायचं, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या, एखादं फूल अर्पण करायचं, दोनही हात जोडायचे. त्याच्यानंतर तुमच्या मनात असणारी इच्छा व्यक्त करायची, घरात सुख समृद्धी येण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. त्याच्यानंतर देवघरात लावलेला जो दिवा आहे तो त्या माळेला म्हणजे त्या आंब्याच्या पानांना असा ओवाळायचा. उदबत्ती लावली असेल ती ओवाळायची. एका वाटीत कापूर जाळायचा, कापराचा धूर त्या आंब्याच्या पानांना असा अर्पण करायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तिथे बसून माता लक्ष्मीचा जो गायत्री मंत्र आहे या गायत्री मंत्राचा जप करायचा. तुम्हाला एक 10-15 मिनिटं तरी गायत्री मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. त्याच्यानंतर तिथून उठायचं आणि हे जे आंब्याच्या पानांचं तोरण आहे, जी माळ आपण गुंफलेली आहे, जी देवघरात ठेवून आपण अभिमंत्रित केलेली आहे, आपण सिद्ध केलेली ही माळ आहे, ती तिथून उचलायची आणि उचलून ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ती लावायची. घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वाराला ही आंब्याच्या पानांची स्वस्तिक असणारी ही माळ छानपैकी लावून द्यायची. त्याच्यानंतर दिवसभर ही माळ अशीच ठेवायची. संध्याकाळी एक 6-6:30चा टायमिंग झाला की या वेळामध्ये आपल्या देवघरात जेव्हा तुम्ही दिवाबत्ती कराल, संध्याकाळची नित्यसेवा कराल, तेव्हा दोन उदबत्त्या प्रज्वलित करायच्या. त्या उदबत्त्या त्या माळेला संध्याकाळी पुन्हा एकदा अशा ओवाळायच्या. तिथे दरवाजाच्या समोर त्या उदबत्त्या आहेत त्या लावायच्या. दिवा घ्यायचा, तो दिवा त्या माळेला ओवाळायचा, तो दिवा तिथे तुम्ही समोर दरवाजाच्या समोर ठेवला तरीही चालेल. आणि घरामध्ये लक्ष्मीला येण्यासाठी आगमन द्यायचं. माता लक्ष्मीला सांगायचं, माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये वास कर, माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये सुख आण, माझ्या घरामध्ये समृद्धी आण, माझ्या घरातील अडी अडचणी अडथळे दूर कर, माझ्या घरातील दारिद्र्य नष्ट कर आणि माझ्या घराची भरभरून प्रगती कर. असं माता लक्ष्मीला तिथे सांगायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि मग तुमचं जे काही असेल ते तुम्ही करू शकतात. हे आंब्याच्या पानांचं जे तोरण आहे ते फक्त 2 दिवस घराला ठेवायचं. बघा, जे टवटवीत जी ताजी आंब्याची पानं असतात ती घरामध्ये सकारात्मकता आणतात, तर जी सुकलेली आंब्याची पानं असतात, कुजलेली आंब्याची पानं असतात ती आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणतात. 2 दिवसानंतर ही पानं एक तर सुकू लागतात, पावसाळ्याचे दिवस असेल तर ती कुजू लागतात, त्यामुळे त्यातून नकारात्मकता घरामध्ये येऊ शकते. म्हणून 2 दिवसानंतर बरोबर हे आंब्याचं तोरण काढायचं, एखादं मोठं झाड असेल त्या झाडाखाली टाकून द्यायचं, जेणेकरून त्या झाडाला खत होईल. जर वाहतं पाणी असेल तर त्या पाण्यासोबत ते प्रवाहित करायचं, म्हणजे सोडून द्यायचं. या पद्धतीने जर उद्याच्या दिवशी तुम्ही 11 किंवा 21 आंब्याच्या पानांचा हा जर उपाय केला तर नक्कीच उद्याच्या दिवसात तुमच्या घरामध्ये लक्ष्मी वास करेल, माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल, तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, घरामध्ये असणारं आजारपण, अवलक्ष्मी, बाधा, इडापिडा सगळं घराच्या बाहेर निघून जाईल. खूप साधा उपाय आहे बघा, खूप सिंपल उपाय आहे, काहीही खर्च नाही, काहीच नाही, फक्त 5 मिनिटाचा हा उपाय आहे. मी प्रत्येक गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी न चुकता हा उपाय करते. आणि खरं सांगते, अगोदर घरामध्ये खूप आजारपण, खूप नकारात्मकता होती. जिथून पुष्य नक्षत्रावरती आंब्याच्या पानांचा हा उपाय करायला लागलेली आहे तिथून घरामध्ये खूप चांगला अनुभव येत आहे, खूप जास्त बदल झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.